दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा आज संपन्न होत असून यात्रेदरम्यान देवस्थान समिती आणि DY Patil कृषी व तंत्रज्ञान विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने AI तंत्रज्ञानाचा वापर करून होणाऱ्या गर्दीचे आणि वाहतुकीचे प्रायोगिक तत्वावर नियोजन करण्यात येणार आहे. यामध्ये भाविकांची आणि वाहनांची संख्या मोजता येणार आहे. यात्रा आढावा बैठकीवेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी AI तंत्रज्ञानाच्या मदतीने गर्दी आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याबद्दल सूचना केली होती. या सूचनेनुसार DY Patil कृषी व तंत्रज्ञान विद्यापीठ तळसंदे KOLHAPUR येथील प्राध्यापक, विद्यार्थी आणि 30 स्वयंसेवकांच्या मदतीने वेगवेगळ्या ठिकाणावरील पार्किंग, मुख्य मंदिर तसेच परिसरातील गर्दीची माहिती एकत्र करून वाहतूक आणि गर्दी नियोजन करण्यासाठी ही एक प्रायोगिक पद्धतीने राबवली जाणारी अभिनव योजना आहे.
निमित्त आलेल्या भाविकांचे आपण CCTV through निरीक्षण जे करत आहोत, तेच आम्ही AI यंत्रणेच्या द्वारे नंबर ऑफ काउंट, जेवढे व्हेकल्स येणार आहेत किंवा किती भाविक येणार आहेत, हे आम्ही या थ्रू काढत आहे. जसं कलेक्टर साहेबांनी आमचे कुलसचिव जयेंद्र खोत सरांशी जे सांगितलं, त्यानुसार आम्ही ही सिस्टीम राबवत आहे. याच्यासाठी आम्हाला आमचे संस्थेचे कुलपती डॉक्टर संजय पाटील साहेब, तसेच vice chancellor sir doctor K Pratapan sir, doctor Sangram Patil sir, तसेच आमचे जवळपास 20 लोकांची टीम यावर काम करत आहेत आणि ही सिस्टीम आम्ही आमच्या विद्यार्थ्याच्या थ्रू राबवत आहोत.
या प्रकल्पास विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर संजय पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील, कुलगुरू डॉक्टर के प्रतापन आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मार्गदर्शन केले आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.